महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
रेशमाच्या रेघांनी लालकाळ्या धाग्यांनी हे प्रसिद्ध मराठी गाणं सगळ्यांनाच माहीत आहे. रेशमी वस्त्राला किती मानाचं समजलं जायचं हेच या गाण्यात नायिकेला झालेल्या आनंदातून कळतं. कित्येक महिला रेशमी वस्त्र आजही परिधान करत असतीलच, पण त्यांना रेशमी वस्त्राचे तंतू कसे निघतात माहीत नसेल. रेशीम उत्पादन कसं करतात हेही आपल्यापैकी कित्येकांना माहीत नसतं. आजची गोष्ट आहे रेशीम उत्पादन घेतलेल्या अशाच एका तरुणाची. सोलापूरच्या एका बीएससी अॅग्री झालेल्या या तरुणाच्या यशस्वी उद्योगाची गोष्ट चला पाहूया. विजय सुनील कांबळे सोलापूरच्या mohol तालुक्यातील कुरुल गावात राहणाऱ्या या तरुणाने एक वेगळीच वाट निवडली. बीएससी ॲग्री झालेला हा तरुण रेशीम उत्पादन घेतोय. सुरुवातीला कमी क्षेत्रात प्रयोग म्हणून त्यानं केलेलं उत्पादन आज दोन एकर एवढ्या क्षेत्रात विस्तारलंय. विशेष गोष्ट म्हणजे विजय यांनी घेतलेलं यशस्वी उत्पादन पाहून त्याच्या शेजाऱ्यांनीही रेशीम उत्पादनाकडे आपली पावलं वळवली. आज विजयच्या पावलावर पाऊल टाकून कुरुल गावातल्या पंधरा शेतकऱ्यांनी रेशीम उत्पादन करायला सुरुवात केली.
नमस्कार, मी विजय सुनील कांबळे, राहणार कुरुल, तालुका mohol, जिल्हा सोलापूर. माझं अ, शिक्षण बी एस सी ॲग्री दोन हजार एकोणीस पासआउट झालेलो. दोन हजार एकोणीस नंतर मी दोन हजार वीसला विचार केला काहीतरी नवीन करायचं. मग मी reshim udyog अ, करायचं ठरवलं. मग आमचे पाहुणे तर टाकळी सिकंदरला अ, सौदागर पांडव म्हणून त्यांच्याकडून बियाणं आणलं आणि पहिल्यांदा सोळा पस्तीस या व्हरायटीची लागवड केली. अ, पाच बाय पाच बाय दोनवर त्याची लागवड केली. त्यानंतर पहिली बॅच माझी शंभर अंडी पुंजाची मी घेतली त्या चार महिन्यानंतर, आणि त्यातून मला शंभरला न शंभरला शंभर असा मला ॲव्हरेज पडला. त्यातून त्यातून मला तीस हजार उत्पन्न मिळालं पहिल्या स्टार्टिंगला. नंतर मी पुढे वाढवायचा निर्णय घेतला.
आज विजयच्या कुरुल गावातून पाच हजार अंडी पूजांचं उत्पादन निघतं. सगळ्या शेतकऱ्यांचं उत्पादनही चांगल्या दर्जाचं असून जवळच्या रामनगर येथे रेशीम कोष विक्रीसाठी नेले जातात असं विजय अभिमानाने सांगतात. रेशीम किड्यांच्या विकासासाठी उत्तम दर्जाचा पाला तसेच तापमान नियंत्रित राहण्यासाठी शेडची चांगली व्यवस्था, शेडचं निर्जंतुकीकरण या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. विजय यांनी हा मेळ व्यवस्थित साधलाय.
यासाठी व्यवस्थापनासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर पाल्याची क्वालिटी उत्तम लागते आणि शेडचं व्यवस्थापन पण व्यवस्थित लागतं. त्यासाठी तापमान मेंटेन करणं महत्त्वाचं आहे, आर्द्रता पण महत्त्वाची आहे. या गोष्ट आणि शेडचं निर्जंतुकीकरण हे पण अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. यासाठी आम्ही अस्त्र, सॅनिटेक, चुन्या चुना ब्लिचिंगची निवळी या अशा गोष्टीचा वापर करतो आम्ही.
रेशीम उत्पादनात खर्च कमी येतो असं विजय सांगतात. रेशीम उत्पादनासाठी साधारणपणे एकरी तीस हजार खर्च येतो. शिवाय उत्पन्नाची हमी असल्याचंही विजय सांगतात. अशा प्रकारची शेती करण्यासाठी याविषयीचं ज्ञान आणि कष्ट या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असल्याचं विजय यांचं मत आहे. चीनकडून कच्च्या मालाची आयात बंद केल्यापासून रेशमाची बाजारपेठ चांगल्या स्थितीत असल्याचं विजय यांचं मत आहे. सध्या सहाशे पन्नास ते सातशे रुपये प्रति किलो असा रेशीम कोशाचा दर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा या शेतीकडे कल वाढल्याचं दिसतंय असं विजय सांगतात.
तरुणांनी का ज्या ज्यांच्याकडे श म्हणजे नोकरी आहे, नोकरीचा संधी आहे की बाबा आपल्याला वीस पंचवीस हजार ही नोकरी आहे, पण अ, जर तुमच्याकडे दोन एकर शेती असेल तर हा पर्याय तुम्ही अ, डोळे झाकून निवडू शकता. फक्त त्यात कष्ट भरपूर आहे आणि नॉलेज खूप वाढवावं लागेल ह्यातलं, तरच ह्या धंद्यात आपण अ, व्यवस्थित सक्सेस होऊ शकतो.